ಬಾಬಾ ಚಾಲೂ ನರೆ ಗ್ರೇ ಮಂಡಳಿ ಅರ್ವೇ ಹರೇ ರಾಮ ರಾಮ ರಾಮಾ ಅರೆ ಬಾಬಾ ಚಾಲೂ ನಡೆ ಮಂಡಳಿ ಪಂದ್ರ

गेला होता लहानच्या आबाने सांगितलं बाबा मी पंढरपूरला गेलो बर पांडुरंगाच दर्शन घेतलं आणि पांडुरंगाला डोळे भरून पाहिलं काय हरकत नाही बार आता जात लहानच्या आबा सांगितलं बाबा मी असा घरी येणार नाही सर्वांनी पवित्र तुळशीच्या माळी घातल्याशिवाय बाबाजी घरी नाही लहानच्या मुलाचे प्रेम पाहून सर्वांनी माळी घातल्या आणि लहानचा आबा घरी गेला काही कालांतराने गावामध्ये गुरुमंत्र देणारे महाराज आलचे लहानच्या आबा पाहिलं महाराजांना आणि आपल्या वडिलाला जाऊन सांगितलं बाबा मला असा गुरुमंत्र घ्यावा असं वाटतं बर सुभाजी पाटलांना सांगितलं बा आपले उंशी परंपरेचे गुरु महाराज ना नारायण करावर असतात बर बरोबर तुला जर गुरुमंत्र घ्यावा अशी विद्या झाली असल तुला मानिक मानिक बाबा करून गुरुमंत्र न्यायचा सांगतो आणि लहानशा आम्हाला हाताला धरलं माने बाबा नाटला ना अरे आम्हाला नेऊन जे रे जे नारायण गेला अरे नारायण गेला वंदी बाबा चरणाला ना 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 आ, आ का बघे काम निवड म्हणून तू माझी पार्टर सांगितलं बाबा आम्ही काही कामा निवताने आलो हा माझा मुलगा लहानसा आभार याला गुरुमंत्र घ्यावा अशी इच्छा झाली म्हणून तुमच्याकडे घेऊन आलो माने बाबा न सांगितलं बाकी कोणी उठणारी गडावरी असा सहज सहज गुरुमंत्र देताना याला काही दिवस माझ्याजवळ राहू द्या गुरु मंत्र दिल्याशिवाय राहणार नाही आणि लहानच्या आभारात तुभाजी पाचला ना बाबाजवळ ठेवलं आणि काही काळ लोटला गेला बंकट स्वामी नारायण नारायणगरावर आहे आणि बंकट स्वामी लहानच्या आभारात पाहिला आणि विचारलं बाबात हा मुलगा कोण आहे बरं मानिक बाबांना सांगितलं स्वामी फार सुंदर मुलगा आहे हा याची काही शिक्षणाची सोय केली का मानिक बाबांना सांगितलं नाही स्वामी माझ्याजवळ जेवढं आहे तेवढं दिलं नाही माझ्याकडे याच्यापेक्षा जास्त काही सोय नाही म्हणून बंकट स्वामीनं सांगितलं बाबा माझ्या बरोबर आळंतीला पाठवायक नाही संपूर्ण शिक्षण घेऊन अंतोबरात आणि लहानशा आभारात माणिक बाबांना संकट स्वामी बरोबर पाठवायचं ठरवलं अरे आवाला रे घे गे मुला गेले ते अरे अरे गाव We <muchas>

लहानश्या आभाला आनंदीला येऊन संपूर्ण शिक्षण दिलं बरोबर कला आत्मसात करून प्रसंग गायने काम करणे कीर्तन करणे अशी सगळी कला देऊन लहानसा नारायण नारायणगरावर आले आणि काही कालांतराने गुरु पौर्णिमेचा दिवस आला आणि माणिक बाबांना ठरवलं आपल्या जवळचे शिष्यमंडळी आहेत यांना गुरुमंत्र द्यायचा बरोबर माणिक बाबाजवळ पहिले दोन शिष्य होती दोन्ही शिष्यमंडळींना भूमी घेतला आणि विचारलं बाल तुम्हाला गुरुमंत्र घ्यावा असं वाटतं का आता दोन्ही मंडळीने सांगितलं महाराज फार दिवसापासून तुमची सेवा करतो आम्हाला गुरुमंत्र घ्यावा असं का बरं वाटत नाही म्हणून माली बाबानं सांगितलं बाल गुरुमंत्र घेणे एवढी सोपी गोष्ट नाही बरं नाही साधना करणं एवढं सोपं नाही गुरुमंत्र घेईन तुम्हाला मी सांगेन ते करावं लागेल हरकत नाही दोन्ही मुलानं सांगितलं महाराज तुम्ही सांगाल ते करायला तयार आहे बरं मी मालिक बाबानं सांगितलं बाल समोर काय दिसत राहा बर शिकरे दोन्ही मुलांना सांगितलं महाराज समोर शिखर आहे या शिखरावरून उडी टाकून दाखवती ना गुरुमंत्र दिल्याशिवाय राहणार नाही दोन्ही मुलांना सांगितलं महाराज या शिखरावरून उडी टाकावत आणि तुम्ही आम्हाला गुरुमंत्र द्यावं नको बाबा आम्हाला गुरुमंत्राची गरज नाही लहानसा आवाज माणिक बाबाच्या पाठीमागे उभा होता सोन आला आणि झटीला हात लावला बाबा या शिखरावरून देऊ टाकतो बर मला गुरुमंत्राची गरज आहे बाबा आणि लहानशा आवाजात माणिक बाबाच्या पायाला हात लावला अरे आवाज चालू मेरे गेरे मई गेरे याला दे लांजे जय जय अंगो अब गेने वसिकरा ला हाण उडी गाय टाकली धरणीला हा आभार एवढं उंच असणार शिकर उंचावरून उडी टाकली माणिक बाबाच्या अंगावर काटा झाला माणिक बाबा लावत पळत गेल्या आम्ही लहानच्या आबाजीच्या पाठीवरून हात फिरवला आणि विचारलं एवढ्या उंचावरून उडी टाकलीस तुला काही लागलं का बाबा तुम्ही असलो का लागलं लहानच्या आभाने सांगितलं बाबा तुमच्यासारखे गुरुमात्म्य आमच्या पाठीशी असल्यावर कस लागत बर एवढ्या त्या मुलाचे प्रेम पाहू माणिक बाबाच्या नेत्रावाच कळखळ धारा वाहू लागल्या पाठीवरून हात फिरवला आणि सांगितलं बाळ तू व्हावा नाही काहीतरी साक्षात भगवान आहेत आज पासून तुझं नाव बदलतो बरं आणि लहानशा आवाजना भगवान जेवलं आणि भगवान नाव सगळ्यात प्रख्यात झालं काही काळ लोकला गेला आणि नारायणगडाचे असणारे गाडीवरचे विरजमान मानिक बाबा यांना देव आज्ञा आली नारायणगडाच्या गाडीवर कुणाला बसावं अशी चिंता म्हणली संपूर्ण म्हणलं की भगवान बाबाकडे हात केला आणि नारायणगडाची गादी भगवान बाबाला देण्यात धंद अरे नारायणराची भगवान बाबा रायाला अरे वल्लाऱ्याचा

i'm भगवान म्हणजे सारख्या बाबांसारख्या संतांवर आरोप केल्यावर बाबाच्या उश्याला चोरी ठेवल्याच्या नंतर बाबांनी मनामध्ये असा निजय केला आपल्याजवळ एक वस्तू आहे म्हणून या लोकांनी आपल्यावर आळ घेतला बरोबर भगवान डोळे न क्षेत्र लावता गारगुटीनं आपलं स्वतःच लिंग कापून टाकलं बरोबर ज्या ठिकाणी रक्ताचे थेट पडले त्या ठिकाणी तुळशी उकल्या आणि बाबा घरावर आले एवढ्या महान संतवर घेतला तरी लोक शांत राहिले नाही अरे <खाँगा> गाव काय दिले दिले सुंदर बाई नाही